हो, नंतर तर काढू शकतो. हां, एक कॅटलॉग द्यायला पाहिजे होतं. खरं तर हे आपलं पॅरालिसिस सेंटर आहे की जिथे आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी चालवण्यासाठी, त्यांना उभं करण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतो. तर मी नेहमीच त्यांच्यासाठी जेवढं जमेल तेवढ्या नवीन मशीन्स वगैरे मागवणं माझं काम चालू असतं. तर मागच्या वेळेस पण बराचसा माल मी गुजरात, MP वगैरेवरनं मागवला होता, जे डिस्ट्रीब्युटर्स बऱ्याच ठिकाणी आहेत. तर आत्तासुद्धा मी नवीन माल मागवला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण हे वॉकर आहे, वॉकर आहे. अशा प्रकारे ज्यांना अजिबातच चालता येत नाही आहे, तर आपण त्यांना उभं करून इथे या प्रकारे असं होल्डर आहे की जिथे असं ती व्यक्ती धरून मिनिमम अशा प्रकारे चालू शकेल, असं छान प्रकारे ते तयार केलेलं आहे. आणि हे खूप गरजेचं आहे, कारण ज्यांना उभं राहण्याचं स्ट्रेंथ नाही, अजिबात शक्ती नाही, तर ह्याच्या सपोर्टने मिनिमम ते उभं राहून चालू शकतात. ह्याला व्हील आहेत खाली. असे माझ्याकडे ऑलरेडी 3-4 वॉकर आहे, पण अजून मी घेतले आहे, कारण काही उंचीने लहान असतात, काही मोठे असतात. आणि आपलं सिंहगड पायथ्याच्या इथे सुद्धा पंचकर्म सेंटर मी चालू करते आहे, तर तिथे काही माल मला द्यायचा आहे. ऑलरेडी मी काही सप्लाय केला आहे. अशा प्रकारे हे आमचं सगळ्या मशीन्स मागवल्या आहेत. आणि या प्रकारे काल डिलिव्हरी झाली. आम्ही जिथनं ऑर्डर केलं होतं डिस्ट्रीब्युटर्सवाल्यांनी पाठवून दिलं, कुरिअर केलं. तर ह्या काही मशीन्स आल्यात. आणि हे आहेत आमचे फॅमिली मेंबर अमित भाऊ, इकडे बघाव. <laughs> तर ते नेहमीच मदत करतात, कारण हे जॉईनिंग करणं वगैरे फिटिंग करणं शक्य नाही आहे. ते माझ्या मिस्टरांना पण येत नाही, मला पण येत नाही, कारण हे त्यातले माहीर आहेत. तर त्या प्रकारे त्यांनी ते सगळं मागच्या वेळेस पण सगळं फिटिंग करणं, दुसरीकडे शिफ्टिंग करून देणं, तर ते नेहमीच मदत करतात. आत्ता पण मी त्यांनाच बोलून घेतलं की असं असं आहे, तर फिटिंग वगैरे करून सगळं ते देत आहेत. तर सगळं बाकी पॅकिंग झालं की पुढचा व्लॉग मी शेअर करते तुम्हाला. आणि खरोखर कोणाला पॅरालिसिस झाला असेल, कोणाला गरज असेल, तर तुम्ही अशा ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता, येऊ शकता, भेटू शकता. खूप सारे आपले पॅरालिसिसचे मेंबर आहेत, ते खूप चांगले होऊन रिकवर होऊन गेले आहेत. हे एक मशीन आलं आहे, त्याचं पण अजून फिटिंग व्हायचं आहे. हे हँड इम्प्रूव्हमेंटसाठी आहे, हँड एक्सरसाइजसाठी त्या मशीनचा यूज केला जातो. तर बाकी कटिंग करणं वगैरे चालू आहे. तर ते रेडी झालं की मी तुम्हाला पुढचा व्लॉग शेअर करते. हे एक मशीन फोडलं आहे अजून. आता हे कशाचं आहे बहुतेक, हे हँड एक्सरसाइज करण्याचं दिसतंय है ना.
हाताचीच म्हणजे हाताच्या एक्सरसाइजसाठी आहे. त्यांनी याच्यामध्ये नेमकं असं झालं की कॅटलॉग पाठवलं नाही, त्याच्यामुळे कळत नाही आहे. आणि ज्यांनी जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत ते म्हटले व्हिडिओ कॉल करा, पण प्रत्येक वेळेस व्हिडिओ कॉल थ्रू आपण नाही बघू शकत, कारण मी महाराष्ट्रातले किंवा जवळचे असते तर आपण त्यांना बोलून घेतलं असतं. पण आता हे अगदी MP Punjab वगैरे तिकडनं मागवलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं अवघड आहे. त्यांनी फक्त कुरिअर केलं आहे, पण ते फिटिंगचं त्यांनी कॅटलॉग पीस वगैरे काही दिलेलं नाही आहे, बुक्स दिलेलं नाही आहे ना, तर ते खूप इझी पडलं असतं. पण आता ते अमित भाऊंच्या डोक्यामुळे लवकरच ते चांगल्या प्रकारे फिटिंग करतात, तर त्यांना काही अगदी गाईड करायची गरज नाही आहे, पण अजून थोडी मदत मिळाली असती.
टेबल कसे लावायचे मध्येच?
हा एक्सरसाइजसाठी टेबल ठेवला आहे आणि पूर्ण हँड आणि लेगच्या एक्सरसाइज करता येण्यासाठी ह्याला वरती पूर्ण नेट टाईप आहे की जेणेकरून आपण तिथे एखादी रश्शी वगैरे टाकून हाताच्या आणि पायांच्या एक्सरसाइज करतील. अशा प्रकारे हे आपण पॅरालिसिससाठी टेबल परचेस केलेलं आहे. ह्याला हुक्स आहे जेणेकरून इथे रश्शी अडकवून पायामध्ये आणि हातामध्ये एक्सरसाइज खूप चांगल्या प्रकारे केल्या जातात. दोन्ही साईडला ह्याला हुक्स आहे टेबलच्या.
घ्या ना पाय माग.
तर पॅरालिसिससाठी हा टेबल फार असा उपयोगी आहे. भरपूर असे इक्विपमेंट घेतलेले आहेत, पण जे अगदी उपयोगी आहे ते आम्ही इथे वरती शिफ्ट केले आहेत, कारण जागा छोटी असल्यामुळे जेवढं जमेल तेवढं आम्ही करतोय.
काय नाही करायचं. चुप. जेवण आलं की बघू आपण.
काय झालं?
आपण म्हणलं तुम्ही सांग.
तो ह्याचा आहे, तुम्ही ते रोल हे काढलंय ना होलवालं, ते वरतीच जाऊ द्या, कारण तो पूर्ण टेबलच आहे हँड एक्सरसाइजचा
बोलायला करायला.
टेबल आहे. तो पूर्ण हँड एक्सरसाइज करण्यासाठी टेबल वापरला जाणार आहे. आता तो पूर्ण फिटिंग केल्यावर कळेल कशा प्रकारे फिटिंग करायचं आहे आणि बघूयात एक थोड्याच वेळात फिटिंग झाल्यानंतर, कारण त्यांनी कोणतंही कॅटलॉग दिलेलं नाही आहे की त्याच्यानुसार आपण तो फिटिंग करू शकतो.
आलं का?
आणि हा बराचसा मोठा आहे, कारण ह्याचा पार्ट हा एक आहे, हा एक आहे आणि त्याच्यानंतर हा एक पार्ट आहे. तेवढी जागा तर आपल्याकडे अगदी कमीच आहे, तरी पण बघूया फिटिंग झाल्यानंतर काय करता येईल. अरे हे रोबोटिकचं आहे, त्याच्यात होतं का? असा मोठा हा बॉक्स आहे. बघू आता सगळं रेडी झाल्यावर. आणि आमच्या ह्या सगळ्या मेंबरसाठी ज्यांना पॅरालिसिस झाला आहे त्यांच्यासाठी एवढे एफर्ट चालू आहे की लवकरात लवकर ते चांगले व्हावे ह्या सगळ्या मशीनच्या सहाय्याने. अशा प्रकारे ह्यांनी इन्स्टॉलेशन केलं आहे, हो की नाही अमित भाऊ?
40%.
<laughs> डिफिकल्ट आहे फार लावणं आणि ते एवढं कन्फ्युजन आहे ना हे सगळं बघून मला तर काहीच समजत नाही. आज अमित भाऊ होते म्हणून तरी बऱ्यापैकी अथर्व आणि सगळ्यांनी मदत केली.
तर अशा प्रकारे आम्ही हे हँड एक्सरसाइजसाठी मशीन घेतो. ॲक्च्युली ज्यांच्या हाताचं वर्किंग होत नाही आहे त्यासाठी हे रिंग आहे आणि शोल्डर पण एक्सरसाइज याच्यात होईल आणि रिस्टसाठी पण आहे.
काही पार्ट काही पार्ट जास्त.
पण ह्यातले काही पार्ट आहे ना खरंच कळत नाही.
हेलो.
एवढ्या लांबून मशीन्स आल्यात तर पुण्यामध्ये घेतलं असतं तर खूप बेटर झालं असतं, कारण खूप कन्फ्युजन आहे, कारण हे सगळं एवढे पार्ट ह्याचे वेगवेगळे पडलेत आणि खरंच कळत नाही आहे काय कुठे लावायचे.
हाँ, मैं वो शांतिबन से बात कर रहा हूँ आश्रम से। मशीनें मंगाई थी और वो कुछ हमको समझ नहीं आ रहा था कौन सा पार्ट कहाँ लगाना है.
पण आमचे हे
और इसी नंबर पे वीडियो कॉल करो ना. ओके.
अमित भाऊ बहादूर असे आहेत, तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांना जसं जमेल तसं, ह्यातलं कोणतंही मेडिकली नॉलेज नसताना त्यांनी बऱ्यापैकी पार्ट लावलं. आता बघूयात पूर्ण कंप्लीट झाल्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करते.